नमस्कार मित्रांनो, Pustakamrut या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभची. आणि चर्चा तर होणारच, कारण 144 वर्षांनंतर हा योग आलेला आहे आणि सर्व भाविकांसाठी ही जणू एक पर्वणीच आहे. कुंभमेळ्यासाठी ज्या प्रचंड संख्येने भाविक गोळा होतात त्या तितक्या संख्येने क्वचितच पृथ्वीवर दुसऱ्या कुठल्या धार्मिक बाबीसाठी माणसं गोळा होत असावी. आजच्या आपल्या व्हिडिओत आपण कुंभमेळ्याबद्दलच थोडक्यात जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभमेळा म्हणजे काय, तर एका ठराविक आवर्तन काळानुसार पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री भरणारा हिंदू भाविकांचा मेळा. या मेळ्यांचं स्थान चार तीर्थक्षेत्रांदरम्यान फिरत राहतं. उदाहरणार्थ बघूया, उत्तराखंडमधील गंगेवरचा हरिद्वारमधील कुंभमेळा, मध्य प्रदेशमधील क्षिप्रा नदीवरील उज्जैनमधील कुंभमेळा, महाराष्ट्रातील गोदावरी नदीवरील नाशिकचा कुंभमेळा आणि उत्तर प्रदेशमधील गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर प्रयागराज येथे कुंभमेळा आयोजित होतो. हिंदू पुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा अमृत कलश बाहेर येत होता तेव्हा देव आणि दानव यांच्यामध्ये तो अमृत कलश मिळवण्यासाठी संघर्ष झाला आणि त्यांच्या या संघर्षादरम्यान त्या कलशामधून जे अमृताचे थेंब चार ठिकाणी पडले भारतामध्ये, तर त्या चार ठिकाणी कुंभमेळे भरतात. आता ही चार ठिकाणं म्हणजे हरिद्वारमधील गंगा नदी, उज्जैन येथील क्षिप्रा नदी, नाशिकमधील गोदावरी आणि प्रयाग येथील गंगा, यमुना, सरस्वती यांचा संगम. कुंभमेळा हा भारतातील एक श्रद्धेचा विषय आहे, कितीतरी वर्षांची परंपरा यामागे आहे. तसंच युनेस्कोकडून कुंभमेळ्याला एक मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आलाय आणि आता कुंभमेळ्याचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या यादीत समावेश झाला आहे. आता अर्धकुंभ, पूर्ण कुंभ आणि महाकुंभ म्हणजे काय ते समजून घेऊ. तर अर्धकुंभ हा दर 6 वर्षांनी येतो. प्रयागराज व हरिद्वार या पवित्र स्थानांमध्ये तो बदलत असतो. पूर्ण कुंभ हा दर 12 वर्षांनी संपन्न होतो आणि तो चारही पवित्र स्थानांमध्ये फिरतो, म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. आणि महाकुंभ म्हणजे जो अतिशय दुर्मिळ आणि भव्य असा योग असतो. 12 वर्षांच्या पूर्ण कुंभांच्या 12 चक्रांनंतर हा योग येतो, म्हणजे 144 वर्षांनंतर महाकुंभ भरतो. यानंतर आपण बघूया ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून कुंभमेळा. तर ज्यावेळी गुरुचा कुंभ राशीत प्रवेश होतो त्यावेळेस हरिद्वार येथे कुंभमेळा संपन्न होतो.
आणि गुरुचा मेघ राशीत प्रवेश होतो व सूर्यचंद्र मकर राशीत प्रवेश करतात त्यावेळी प्रयागराज येथे कुंभमेळा संपन्न होतो. ज्यावेळी गुरुचा सिंह राशीत प्रवेश होतो आणि सूर्यचंद्र कर्क राशीत प्रवेश करतात त्यावेळेस नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील गोदावरी तीरी सिंहस्थ कुंभमेळा संपन्न होतो. आणि ज्यावेळी गुरु किंवा सिंह राशीत आणि सूर्य आणि चंद्र मेष राशीत प्रवेश करतात त्यावेळेस उज्जैन येथील क्षिप्रा तीरी कुंभमेळा संपन्न होतो. आता सिंहस्थ कुंभमेळा म्हणजे काय, तर उज्जैन किंवा नाशिक येथे जेव्हा कुंभमेळा भरतो तेव्हा त्याला सिंहस्थ कुंभमेळा असं म्हणतात. सिंह राशीत जेव्हा म्हणजे गुरु किंवा सूर्य सिंह राशीत जेव्हा प्रवेश करतात तेव्हा सिंहस्थ कुंभमेळा, त्या कुंभमेळ्याला सिंहस्थ म्हणून संबोधलं जातं. आणि यंदाच्या प्रयागराज येथे संपन्न होत असलेल्या महाकुंभात 5.5 कोटी रुद्राक्षांपासून 12 ज्योतिर्लिंगांचं स्वरूप तयार झालंय, तर ते विशेष आकर्षण आहे भाविकांचं. आपल्याला माहिती आहे की कुंभमेळ्यादरम्यान शाही स्नानांनाही किती महत्त्व असतं ते. यावर्षी प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यादरम्यान एकूण 6 शाही स्नान होणार आहेत आणि या कुंभमेळ्यातील पहिलं शाही स्नान 13 जानेवारीला पार पडलं. दुसरं शाही स्नान 14 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी झालं. तिसरं स्नान 29 जानेवारी मौनी अमावस्येच्या दिवशी होणार आहे. चौथं स्नान 2 फेब्रुवारी 2025 म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी होणार आहे. त्यानंतरचं पाचवं शाही स्नान 12 फेब्रुवारीला माघ पौर्णिमा ज्या दिवशी आहे त्या दिवशी होणार आहे आणि शेवटचं शाही स्नान 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी असणार आहे. शाही स्नान म्हणजे मनातील अशुद्धता दूर करणारं स्नान. शाही स्नानाच्या दिवशी पवित्र नद्यांच्या संगमामध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतं, पापांची मुक्ती होते आणि मनशांती मिळते. कुंभमेळे हे शतकानुशतके भारताच्या सांस्कृतिक समृद्धीचे जागतिक प्रतीक म्हणून विकसित झाले आहेत. आणि या वर्षीच्या महाकुंभाबद्दल तर आपण रोजच्या रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा बातम्यांच्या माध्यमातून असेल अपडेट्स घेत आहोत. तुम्हाला जर त्याबद्दल नवीन काही शेअर करायचं असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.